हॅलो फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे, मी सुद्धा छान आहे. आता वाजलेले आहे दुपारचे दीड आणि दीड वाजलेला आहे आणि मी आता गरम पाणी करते. गरम पाणी म्हणजे गरम पाण्याची जी पिशवी आहे ते पाहिजे मला, कारण पाय दुखतं पाय दुखतं तर या कारणामुळे तसं काही नाही की आजार विकार आहे की बिमार आहे, बिलकुल नाही. योगा वगैरे करते त्यामुळे काय होतं ना, काही जास्त आपण थोडं हे वगैरे झालं तर ते थोडी सुजन वगैरे आहे पायावर, ते कमी होऊन जाते. कारण पायाला आहे थोडी काहीतरी मोड पडली, काय झालं काय ते मला माहीत नाही, पण त्रास आहे आणि थोडं सुजलाही आहे, त्यामुळे तिथे रोज शेक देणं चालू आहे, सोबतच जेल लावणंसुद्धा सुरू आहे. तर चला आता गरम पाणी घेते आणि जाते बेडरूममध्ये. फ्रेंड्स, आता झालेले आहे, पाणी पण घेतलं आणि सोबतच मी ठेवलं आहे पक्ष्यांना छानपैकी पाणी आणि तांदूळ. तर बघा इथे ठेवलं आहे मी. पाणी आणि तांदूळ ठेवलेले आहे आणि मी हे लावलेले आहे झाड, जे आता बघा बारीक बारीक निघत आहे. हे जे झाड मी कुंडीमध्ये लावलेले आहे ते आता एकदम बारीक आहे आणि त्याला आता निघायला सुरुवात झालेली आहे. ते माझ्या कोणत्या कामात येणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगेन, पण त्याला वाढू द्या ते अजून त्याला चार ते पाच दिवस लागते यायला, त्यानंतर तुम्हाला माहीतच पडणार की नेमकं आहे काय ते. तर आता मी चेहऱ्याला काहीच लावलेलं नाही आहे. चला आता लावते छानपैकी जेल, जेल यूज करते आणि आठ दिवस झाले मी लावत आहे, त्याचा फरकसुद्धा जाणवतो. आणि एकदम घरगुती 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 जेल आहे. घरगुती जेल म्हणजे काय असतं तर बघा मी काय केलं आहे ना, यामध्ये आहे एक चम्मच आपलं म्हणजे घरी असलेला एकदम ओरिजिनल तेल, देसी देसी घी म्हणू शकतो आपण याला, देसी तूप आहे एक चम्मच आणि एक चम्मच आहे खोबऱ्याचं तेल. ठीक आहे, यानं रोज चेहऱ्याला जर मालिश केली तर आपल्या चेहऱ्यावर लवकर डार्क पिंपल्स येत नाही आणि सोबतच चेहरासुद्धा स्किनसुद्धा लूज पडत नाही. जे कोणी डेली वॅक्स करत असेल आपल्या चेहऱ्यावरती तर त्यांनी हे नक्की यूज केलं पाहिजे. त्याने काय होतं ना, आपली जे वॅक्स आपण चेहऱ्यावर करतो त्याने आपली स्किन काय होते, लूज पडतं. तर यानं ते मसाज केल्यानं रोज दोन मिनटं करायची आणि त्यांना आपली स्किन चांगलीच्या चांगलीच राहतं. तर मी ते करून घेते. हां, तर याला खूप काही भारी मंत्र लागत नाही, जे मी नेहमीच करते. याची अगदी सिंपल प्रोसेस आहे बघा. काल ना खूप जास्त हवा येत होती तर मी काय केलं, कपडे आणले आणि पार्लरच्या रूममध्ये टाकून दिलेले आहे. तर याला करून घेते पहिले साईडला आणि छानपैकी जेल यूज करते.
जास्त लावायची गरज नाही, पण खूप जास्त थोडा वेळ आता जेव्हा मी झोपेतून उठीन ना तेव्हा खूप जास्त चेहऱ्यावर आपला फरक तुम्हाला जाणवतो. आणि डेली रोज दोनदा यूज केलं तर फारच छान. मग या प्रकारे याची फक्त मसाज करायची असते. स्किन असते ना ती फक्त त्याने काय होतं ना टाईट होऊन जाते बिलकुल. बस खूप जास्त काही मसाज करायची गरज नाही बघा, अशीच फक्त दोन मिनटं करायची असते, एक ते दोन मिनटं करायची आणि बस. मग आता मी लावला आणि आता झोपते मी. झोपते म्हणजे आता गेल्याबरोबर तर झोपणार नाही, पहिले थोडा वेळ तर फोन पाहणार, फोनमध्ये काय आहे काय नाही, काल रील अपलोड केलेले काय व्ह्यू आहे, किती आहे, सबस्क्रायबर किती वाढले, हे सगळं असते, हे सुद्धा बघते आणि नंतर मग झोपून जाते बरोबर दोन पंधरा मिनिटानंतर. तोपर्यंत मला तहान लागली, पाणी घेते, पाणी पिते छानपैकी थंड माठातलं पाणी. फ्रीजमधलं पाणी बिलकुल प्यायचं नाही, कारण माठातलं पाणी जेवढं आपल्या शरीरासाठी चांगलं आहे तेवढं फ्रीजमधलं नाही. फ्रीजमधलं पाणी जरी थंड असलं पण ते आपल्या शरीराला आतमधून गरम करते, त्यासाठी माठातलंच पाणी प्यायचं. एकदम मस्त. हां चला, झालं माझं पाणी पिऊन. आता जायचं बेडरूममध्ये आणि ऊन खूप जास्त आहे बाहेर. मला आहे दुपारची गोळीसुद्धा घ्यायची आहे, पण मी आज नाही घेत, एक दोन दिवस स्किप करते. हा आता कूलर पुढे बसले आणि तुम्हाला हवा बिलकुल म्हणजे आवाज येणार तो एकदम कमी. तर चला भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात, छानपैकी आराम वगैरे करते आणि मी थोड्याच वेळात भेटते.
हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे साडेसहा आणि मी चार वाजताचपासून उठलेली आहे, कारण ते क आले होते काही लोक तर ते फ्लॅटबद्दल, तर त्यासाठी मी चार वाजता उठली आणि झोप फक्त माझी एक तास झाली. दुपारी जास्त वेळ मला झोपायला नाही मिळालं. तर चला आता वाजले आहे साडेसहा आणि मी करते माझं संध्याकाळी छानपैकी काहीतरी खाते, म्हणजेच रात्रीचं जेवण. तर माहीतच आहे काय असते ते, लौकी. हां, लौकी बॉईल करते आणि लौकी वगैरे खाते आणि छानपैकी मग भेटते मी तुम्हाला आज काय बनवते. भाऊंसाठी काहीतरी स्वयंपाक करायचा आहे आणि मी बनवणार आहे भाकर. तर मला हातावरची भाकर बनवता येत नाही, तर आता ब्लॉग बघा, आता खूप जास्त मज्जा आहे. ठीक आहे, तर भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात. हॅलो फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा छान आहे, मी सुद्धा मजेत आहे. आता वाजले आहे दुपारी पावणे बारा आणि पावणे बारा वाजता आता करते मी जेवण. आणि आज काय आहे माझ्या लंचमध्ये बघा, स्पेशल खूप छान आहे, तुम्ही सुद्धा करा, जर वेट लॉस करत असेल तर करा. ठीक आहे, तर बघा आज आहे माझ्या जेवणामध्ये जेवणामध्ये आहे भरपूर असं सॅलेड, म्हणजेच यामध्ये आहे काकडी, टमाटर, गाजर, बीट आणि कांदा पुष्कळ सारा आहे आणि सोबतच आहे मी बनवलेलं आहे वरण, आणि जे आहे फक्त तुरीच्या डाळीचं, जे मी यामध्ये छानपैकी टाकून देते. मस्त. तर बघा आज आहे दुपारचं जेवण हे आणि झिरो ऑइलच आहे, फक्त याच्यात आहे सेंधा नमक, बाकी दुसरं काहीच नाही. फ्रेंड्स, आता करते छानपैकी भरपूर असं सॅलेड आहे ते पण खाते, सोबत आहे वरण त्यामध्ये टाकलेलं. आता छानपैकी करते दुपारचा लंच आणि माझे भांडे वगैरे झालेले आहे, बाकीचे कामं आहे म्हणजे कपडे आणि घर आवरणं आहे ते सुद्धा करून घेते आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. कालचा ब्लॉग मी टाकलेला नाही, अपलोड नाही केलेला. आजचा आणि कालचा ब्लॉग दोन्ही मिळून एक ब्लॉग होईल आणि तो आज संध्याकाळी नऊ सव्वा नऊ वाजता अपलोड होईल.